नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील यांच्या जन्मजयंतीनिमित्त जागृती प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या शैक्षणिक कार्यात समर्पण भावनेतून केलेले योगदान व रयत शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांची निस्वार्थ सेवा करणारी रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील यांच्या जन्मजयंतीनिमित्त कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेच्या वतीनं परिसरातील पतसंस्थांचे संचालक, अधिकारी, सेवक यांच्यासाठी जयसिंगपूर येथील यड्रावकर सभागृहामध्ये जागृती प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेची सुरुवात सौ लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करून व दीपप्रज्वलनानं करण्यात आली. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत कर्मवीर मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक अप्पा भगाटे यांनी केलं, तर प्रशिक्षकांचा परिचय मल्टीस्टेट पतसंस्था फेडरेशनचे संचालक श्री सुकुमार पाटील यांनी करून दिला. या कार्यशाळेत पतसंस्थांच्या आदर्शवत वाटचालीसाठी आवश्यक असलेल्या विषयांवर स्टेट बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी जनरल मॅनेजर निवृत्त श्री मोहनजी किनिंगे यांनी संस्थेच्या ग्राहकांसोबत कशाप्रकारे वर्तन असलं पाहिजे याबाबत उपस्थित पतसंस्था प्रतिनिधींशी संवाद साधला. पतसंस्थांचे संचालक मंडळ, अधिकारी व सेवक यांच्या जबाबदाऱ्या व शास्त्रशुद्ध कार्यप्रणाली या विषयावर मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, उत्कृष्ट नियोजन, स्वयंशिस्त, निस्वार्थी व निरपेक्ष भावना, व्यवहार व कायद्याची सांगड घालून संस्थेच्या विकासासाठी कार्यरत राहणं आणि सध्याच्या जीवघेण्या स्पर्धेत टिकण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा अंगीकार करणं किती गरजेचं आहे याबाबत मार्गदर्शन केलं. सहकार भारतीचे जिल्हाध्यक्ष व कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेचे चेअरमन श्री अरविंद मजलेकर यांनी सहकारामध्ये प्रशिक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलं. प्रशिक्षणासाठी झालेला खर्च हा संस्थेच्या विकासासाठीची गुंतवणूक आहे. सहकारात अनेक बदल होत आहेत आणि या बदलासाठी प्रशिक्षणाची नितांत गरज आहे. भविष्यात जिल्ह्यातील पतसंस्थांसाठी अशा अभ्यासपूर्ण प्रशिक्षणाचं नियोजन कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेच्या पुढाकारानं सातत्यानं सुरू राहणार असल्याचं सांगितलं. तसेच महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन व संस्थेचे संचालक श्री सागर चौगुले यांनी या प्रसंगी मनोगत व्यक्त केलं. या जागृती प्रशिक्षण कार्यशाळेसाठी परिसरातील पतसंस्थेच्या 300 प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला. त्यांनी या कार्यक्रमाबाबत समाधान व्यक्त केलं व या ठिकाणी मिळालेली माहिती मार्गदर्शक ठरेल अशी भावना व्यक्त केली. शेवटी उपस्थितांचे आभार संस्थेचे CEO Shri Chandrakant Dhulsawant यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.